मोठ्या बोर्डवर तरुणीने हातात मिक्सर घेतलेले चित्र होते आणि लिहिलेले होते, एक्सचेंज ऑफर. रामभाऊ बराच वेळ ते बघत राहिला. ते बघून काकू ओरडल्या, चला फक्त ऑफर फक्त मिक्सरची आहे, दुसरी कशाची नाही आहे. शब्दाने शब्द वाढतो व शारीरिक शाब्दिक वाद निर्माण होतात. शब्द मनावर खूप वाईट परिणाम करतात, म्हणून शक्यतो मारामारी करूनच प्रकरण मिटवावे. परदेशी नवरे बायकोने केलेला स्वयंपाक काट्याने खातात आणि भारतीय मुकाट्याने. बायकांची प्रार्थना, हे देवा माझ्या नवऱ्याला पैसा, धन, दौलत, यश सारं दे, माझ्यासाठी काहीच नको. आणि त्यांना माहीत असतं त्यांच्याकडून कसं कायचं ते मी बघते. शिक्षक, उद्या गृहपाठ नाही करून आणलास तर कोंबडा बनवेल. गण्या, ओके सर, जरा झणझणीत बनवा. बंड्या, बाबा मला गाडी घेऊन द्या. वडील, देवाने दोन पाय कशाला दिलेत? बंड्या, एक किक मारायला आणि एक गेर बदलायला. लय हाणला. परीक्षेतील एक प्रश्न, कोण कोणास म्हणाले तुम्हाला भेटून आनंद झाला? उत्तर, आनंदची आई आनंदच्या वडिलांना. चिंगी, मस्त मोबाईल आहे, कुठून घेतलास? झंप्या, विकत नाही घेतला, मला धावण्याच्या शर्यतीत मिळाला आहे. चिंगी, किती जण होते धावायला? झंप्या, मोबाईलचा दुकानदार, मालक, पोलीस आणि मी. पुणेकर आपल्या मुलाला खूप मारत होता. शेजारी, का मारत आहे तुम्ही? पुणेकर, अहो याला एक एक पायरी सोडून चल म्हणलं म्हणजे चप्पल कमी झिजते असं सांगितलं. हा गाढव दोन पायऱ्या चढला. शेजारी, अहो मग मारता कशासाठी, अजून चप्पल कमी झिजेल ना. पुणेकर, अहो पण चपलीच्या नादामध्ये चड्डी फाटली ना. बायको, माझी एक अट आहे. नवरा, काय? बायको, तुम्ही या दिवाळीत सोडायला आले तरच मी माहेरीत जाणार. नवरा, माझी पण एक अट आहे. बायको, काय? मी घ्यायला आलो तरच परत यायचं. पप्पूचं लग्न झालं आणि त्याचा संसार सुरू झाला. एकदा पप्पू त्याच्या बायकोला विचारतो, तू माझ्या असं काय पाहिलंस की मला डायरेक्ट लग्नात हो म्हणलीस? पप्पूची बायको, मी तुम्हाला एक दोन वेळेस भांडी घासताना पाहिले. लेटेस्ट पुणारी किस्सा. जोशी, मी इथले टॉयलेट साफ वापरू करू का? नेने, हो पण पैसे पडतील. जोशी, नाही पडणार, बसताना काळजी घे. अशा प्रकारे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.